शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट सौ शुभांगीताई पाटील यांच्या वतीने सादर केलेल्या बजेटचा जाहीर निषेध. लाडक्या बहिणींना निवडणुकीत दिलेले आश्वासन पूर्ण करा, एकवीसशे रुपये मानधन द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राज्यातील ज्या महिलांचे आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांच्या उन्नतीसाठी राज्य शासनाने लाडकी बहीण ही योजना सरकारने सुरू केली होती. विधानसभा निवडणुकीत महिलांचे लाडक्या बहिणींचे हे मानधन पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आपल्याला सरकारकडून आश्वासन दिलं होतं. त्यामुळे तुमच्या आश्वासनावर विश्वास ठेवत महिलांनी सदर भाजप सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवत महिला भगिनींनी मतदान केले. त्याच मतदानाच्या जीवावर तुमचे सरकार आले असल्याचे या ठिकाणी ॲडव्होकेट शुभांगीताई पाटील उपनेते यांनी सांगितले. तर प्रत्यक्षात मात्र निवडणुकीनंतर गेले दोन महिन्यांचे मानधन देखील महिलांच्या खात्यात जमा करण्यास सरकारला अपयश आले आहे. आपल्या सरकारकडून एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन देऊन प्रत्यक्षात पंधराशे रुपये मानधन महिलांच्या खात्यात जमा होत असल्याने तुमच्याकडून महिलांची अपेक्षा भंग करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. तर लाडक्या बहिणीचे थकीत असलेले व आश्वासन दिल्यानुसार एकवीसशे रुपये मानधन त्वरित महिला भगिनींच्या खात्यात जमा करावे व बहिणींना दिलेले आश्वासन पाळावे असे या निवेदनात म्हटले असून सदर बजेट देखील फसवा बजेट सादर करण्यात आला असल्याचा आरोप देखील या ठिकाणी शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट सौ शुभांगीताई पाटील यांनी केला असून या संदर्भात आज बजेटचा देखील जाहीर निषेध करण्यात आला व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मानधन द्या असे आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट सौ शुभांगीताई पाटील, महानगर प्रमुख डॉक्टर जयश्री वानखेडे, उपजिल्हा संघटिका अरुणा मोरे, जिल्हा समन्वयक संगीता जोशी, तारकताई विवरेकर, संघटक ज्योती चौधरी, उपजिल्हा संघटक सुनीता वाघ आदी सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या.
रुपये तुम्हाला देतो. आणि कालचा अर्थसंकल्प सादर झाला, त्यात तरतूद झाली ती पंधरा म्हणजे लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या तोंडावर मतदान घेतलं आणि मतदानानंतर पहिलाच अर्थसंकल्प सादर झाला. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने धुळे जिल्हा इथे कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना, पापडकर साहेबांना आज आम्ही निवेदन दिलं. निवेदन या संदर्भात दिलं की कालचा अर्थसंकल्प महाराष्ट्राचा सादर करण्यात आला. अर्थमंत्र्यांनी काल अर्थसंकल्प सादर केला. आपण सगळ्यांना ते कल्पना आहेच, पण काल ज्या वेळेला आपण बघितलं निवडणुका होत्या, महायुती सरकारने आपल्या वचननाम्यात, जाहीरनाम्यात व भाषणात मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही महिलांना आतापर्यंत पंधराशे देत होतो, पण आम्ही सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ. ही घोषणा महायुती सरकारने केली होती आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर भरपूर असं मतदान घेण्याचा मतदान घेतलं. पण काल अर्थसंकल्प महायुतीचं सरकार बसलंही आणि काल अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला पंधराशेच्या वर एक रुपयाही या लाडक्या बहिणींना देता येणार नाही. म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आमचे मतं घेतले, आमच्या म्हणजे भोळ्या बाबळ्या महिलांकडून मतदान घेतलं एकवीसशेच्या नावाने, आमिष दिली, म्हणजे तुम्ही पैसे इकडे सांगितलं की आम्ही एकवीसशे देऊ आणि काल फक्त पंधराशे रुपये देऊन आमची बोळवण झाली, फसवणूक केली. मग तुम्हाला जर पंधराशेच द्यायचे होते तर पंधराशेच सांगितले असते. तुम्ही खोटारड्या धंद्यांनी सत्तेवर आलात. म्हणून आज आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या महिला आघाडींनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी निवेदनं देतो आहोत आम्ही महिला भगिनी की आम्हाला जे सांगितलं होतं किमान एकवीसशे रुपये तरी दिले पाहिजेत. कालचा तुमचा जो बजेट आहे त्या बजेटचा आम्ही निषेध करतो आणि बजेट हा पूर्ण फसवणूक करणारा बजेट आहे. तुम्ही बघितलं असेल कालच्या बजेटमध्ये शिक्षकांना काही नाही, तरुण पिढीला काही नाही, तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींना काही नाही. नवीन रोजगार सांगितलं होतं की आम्ही नवीन रोजगारांना संधी उपलब्ध करून देऊ, त्यांना अनेक याच्या संधीतून आम्ही निधी देऊ. पण कालच्या अर्थसंकल्प हा पूर्ण हा फसवा अर्थसंकल्प आहे. आणि तुम्ही आधीच बातम्या बघितल्या असतील, त्याच्यात म्हटलेलं आहे की कालचा हा अर्थसंकल्प हा इतक्या वर्षाचा अर्थसंकल्पापेक्षाही शून्य असा घाणेरडा अर्थसंकल्प काल मांडण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पाचा आम्ही निषेध करतो, कारण की आम्हा माता भगिनींना किचनसाठी सुद्धा लागणाऱ्या साहित्यावर सुद्धा काही कुठेही सूट दिलेली नाहीये. म्हणून आज आम्ही या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.